सांगलीच्या कवठे एकंद गावात दसऱ्या दिवशी होणार ऑपरेशन सिंदूरवर आधार आधारित आतषबाजी, शोभेची दारूची होणार आतषबाजी, तयारी अंतिम टप्प्यात. शोभेच्या दारू कामासाठी आणि नेत्रदीपक आतषबाजीसाठी जगभरात प्रसिद्ध असणाऱ्या तासगाव तालुक्यातील कवठे एकंद गावात दसऱ्या दिवशी रात्रभर शोभेची दारूची आतषबाजी होत असते. प्रत्येक वर्षी वेगवेगळे विषय घेऊन या ठिकाणी आतषबाजी केली जाते. यंदाच्या वर्षी एवन युवा मंच आणि ईगल फायर वर्क्स यांच्याकडून ऑपरेशन सिंदूर आधारित शोभेच्या दारूची आतषबाजी होणार आहे. तब्बल पाऊण तासाचा वेळ या आतषबाजीसाठी लागणार आहे. या पूर्वीसुद्धा एवं ग्रुपकडून अण्णा हजारे यांचं आंदोलन, चंद्रयान, केदारनाथ प्रलय, मुंबई रेल्वे बॉम्ब स्फोट, फुल पुलवामा अटॅक, कारगिल, करोना यासारखे अनेक देखावे सादर केले आहेत. दसऱ्याच्या रात्री ऑपरेशन सिंदूरवर आधारित शोभेच्या दारुकामाची नेत्रदीपक आतिषबाजी केली जाणार आहे. दसऱ्या दिवशी रात्री अकरा वाजता श्री सिद्धराज चौकात ही आतषबाजी होणार आहे. याची स्थापना एकोणीसशे सदतीस साली गोपाळ गुरव यांनी केली. कैलासवासी रामचंद्र गुरव यांनी एकोणीसशे नव्याण्णव पासून आतषबाजीमधून देखाव्याची परंपरा चालू केली.
नमस्कार, एवन मित्र मंडळ कवठेएकंद सिद्धराज चौकात अ, ह्या वर्षी दोन हजार पंचवीसचा देखावा आमचा तसा सिंदूर ऑपरेशन ते व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी यांना एक मानवंदना द्यायची आहे को- आपल्या आतिषबाजीतून. आणि एक दोन ठिकाणाहून दोन ठिकाणाहून अशी विमान येणार आहेत इकडनं इकडनं आणि एक अ, दहशतवादी अड्डा एक नऊ स्पॉट केलेत, तर ते उडवायचं असा एक आमचा छोटासा प्रयत्न आहे यावर्षी दोन हजार पंचवीसचा. तर आमचं मंडळ हे एकोणीसशे सदतीसला स्थापना आहे ही जी, तर एकोणीसशे नव्याण्णवपासून ही आम्ही देखाव्याचं सादरीकरण करत असतो. तर तुम्हाला सांगतो, एकोणीसशे नव्याण्णवला आम्ही कारगिल केलेलं, परत अ, कोरोनाचं, परत तुम्हाला सांगतो ही काय आता वेळेनुसार आठवणा झाले मला, पण अ, भरपूर असं जे ट्रेंडिंग असते ह्या वर्षात काय घडले त्यातले ट्रेंडिंग काय असते, चंद्रयान हे then हे अशा प्रकारे आम्ही परत अ, अण्णा हजारे ट्रेंडिंगला होते त्यावेळी त्यांचं ते भ्रष्टाचाराच्या हंड्या फोडलेल्या, हे सगळं आम्ही देखावा स्वरूपात एक अ, सादरीकरण करत असतो. तर
किती वेळाचा आहे आणि काय काय वैशिष्ट्य असणार आहे?
ह्याच्यात बघा आता दोन विमान येणार इकडून असे म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणाहून, आणि दहशतवादी अड्डा जिथं आहे त्याला त्याच्यावर फायर शो केला जाणार आहे. आणि त्यातनं एक छोटासा असा अ, म्हणजे स्फोट वगैरे असा शोभेच्या दारूतनं जी काय आम्हाला सादरीकरण करता येते त्या हिशोबानं आम्ही आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्वतः झटून, म्हणजे हे कोण कुठनं आम्ही बाहेरनं बनवून घेत नाही, आम्ही स्वतः सगळं तयार करतो. एक अ, आमची तीस चाळीस सदस्य आहेत मंडळाचे, सगळे अ, व्यवस्थित असं म्हणजे कोणालाही इजा वगैरे होणार नाही अशा प्रकारची शोभेची दारू सगळी.
Bureau report, S B N Marathi, Sangli.